हॅलो, कुठे आहेस? कुठे आहेस? कोण येत आहे सोबत?
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
असेल तर आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आपल्या व्हिडिओ कशा असतात. तर आता आपण असा प्रँक कॉल करणार आहोत मित्रासोबत. तर मित्राला सांगणार आहे की मी आज पडलो आहे म्हणून. तर मित्र बघू म्हणजे येतो आहे की आपल्यासाठी मित्र येतो आहे की नाही, ह्याच्यात आपण प्रँक कॉल करतो आहे. आता बघूया मित्राला प्रँक कॉल कर, मित्राला फोन करतो आहे, बघूया. फोन केलेला आहे त्याला, तर बघू आपण. हॅलो हॅलो, अरे कुठे आहेस? अरे यार मी पडलो यार इथं, आता मानगावला जात होतो ना, अरे पडलो इथं बाईकवर. अरे खरवली फाट्यावर बाय आणि मी जात होतो रे. अरे हो लागलाय, ये लवकर. हां तर मी आता तो निघालेला आहे, बघितलं असेल, त्यांनी उचलला होता तर तो निघाला आहे. आता आपण अजून एक फोन करूया. तर त्याने आता त्याला फोन केलेला आहे. हॅलो, अरे कुठे आहेस? अरे इथं आता मानगावला गेलो बघ. अरे आता पडलो आहे इथं. अरे ये लवकर, ये लवकर. हां ठीक आहे. तर मित्र पण तो पण निघालेला आहे. तर आता आपण बघूया अजून दुसरा कोण निघाला आहे. तर आता आपण दुसऱ्याला फोन लावूया. तर मित्र म्हणजे आपल्यासाठी लगेच येत आहेत निघून. तर बघितलं असेल, आता आपण दुसरा करून देऊया. हॅलो, कुठे आहेस? अरे या गाडीवरनं पडलाय मी आहे खरवली फाट्यावर. अरे आत्ता हो, कोण नाही येतेच का लगेच? कोण नाही, मी बायचा फोन घेऊन जात होतो, तर मानगावला जात होतो ना, जरा काम होता तर. हां म्हणून. या लगेच या, लवकर या. हां ठीक आहे.
अरे
कुठे आहेस, कुठे आहेस? कोण येते सोबत? हो काय रे, नाही लागला लगेच, नको येऊ. <laughs> अरे नको येऊ. तर तो आता बघितला असेल तुम्ही, तर तो निघाला होता. तर बघूया आता आपण म्हणजे दुसऱ्याला फोन करूया, तर तो येते काय बघूया.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
कोण कोण आहे सोबत, कोण आहे?
सोबत मी आता एकटाच आहे, रवी आहे घरी.
मग तू गाडी घेऊन आलेस काय?
नाही.
मग
मी चालत आहे, रवीकडे जातोय.
चालत जातेस काय? ठीक आहे, अरे बघतो थांब, रवी येते काय.
बाईक आहे, लागला ना?
नाही, जास्त नाही लागला रे, पण गाडीला जरा हे झालंय.
आलो थांब.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
मित्रासोबत फ्रँक कॉल केला होता, बघितला सर व्हिडिओ कशी तुम्हाला वाटली? तर आपण आज मित्र आपल्यासाठी लगेच एका फोनवर येत होते धावून. बघितलं असेल, एक फोन केला तर लगेच बोलले मी येतो. तर असेच मित्र कमवा आणि असेच मैत्री ठेवा. तर आपल्यासाठी एक फोन केला तर लगेच धावून यायला पाहिजे. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.